उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू, राज्यात एक दिवसाची सुट्टी आणि शासकीय दुखवटा जाहीर. तर सर्वच राजकीय पक्ष संघटनांमधून हळहळ व्यक्त करत दादांसाठी व्यक्त झालाय शोक संदेश. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बुधवारी सकाळी बारामती विमानतळावरती विमान लँडिंगमध्ये विमान शेतात कोसळून अपघात झालाय. या अपघातात त्यांचा मृत्यू झालाय. यावरती महाराष्ट्र शासनाने 28 जानेवारी 2026 रोजी संपूर्ण राज्यात शासकीय सुट्टी आणि शासकीय दुखवटा जाहीर केलाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते अजित पवार यांचा आज सकाळी बारामतीजवळ विमान अपघातात मृत्यू झाला. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचारासाठी अजित पवार आज बारामतीमध्ये येत होते. हे विमान बारामती विमानतळावरती उतरत असताना लँडिंगवेळी अपघात झाला आणि विमान शेतात कोसळला. या अपघातात अजित पवार यांच्यासह एकूण 5 जणांचा मृत्यू झालाय. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक कणखर नेतृत्व आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अकाली निधनामुळे संपूर्ण राज्यावरती शोककळा पसरली आहे. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवरती प्रतिक्रिया देताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर केला. महाराष्ट्र शासनातर्फे आज शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आला. संपूर्ण राज्यासाठी किंवा राष्ट्रासाठी शोक व्यक्त करण्याचा एक प्रतिकात्मक मार्ग म्हणजे शासकीय दुखवटा. शासकीय दुखवटा जाहीर केल्यानंतर राज्यात किंवा देशातील शासकीय कार्यालयांवरील राष्ट्रध्वज अर्ध्यावरती फडकवण्यात आले. या कालावधीमध्ये कोणताही सरकारी कार्यक्रम घोषणा केली जाणार नाही, तसेच कोणतेही मेळावे आणि सभा घेण्यात येणार नाही, कोणतेही मनोरंजन आणि करमणुकीचे कार्यक्रम घेतले जाणार नाही, असा अध्यादेश जारी करण्यात आला.
आज सकाळी अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. अतिशय अनाकलनीय अशा परिस्थितीमध्ये विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झाल्याची वार्ता सर्वांना मिळाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली. खरं म्हणजे श्री अजितदादा पवार महाराष्ट्रातले एक लोकनेते होते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याची माहिती असलेला, महाराष्ट्राच्या प्रश्नांची जाण असलेला अशा प्रकारचा हा नेता होता की ज्यांच्याबद्दल जनसामान्यांमध्ये प्रचंड मोठी आस्था होती.
अजितदादा एक अतिशय संघर्षशील अशा प्रकारचं नेतृत्व होतं आणि सर्व परिस्थितीमध्ये न डगमगता पुढे जाणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. सकाळी सुप्रियाताईंशी माझं बोलणं झालं, त्यानंतर पार्थ पवारांशी माझं बोलणं झालं. एकदा संपूर्ण परिवार बारामतीला पोचल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टींचे निर्णय हे त्यांच्या संमतीने घेतले जातील. महाराष्ट्रामध्ये आज शासकीय सुट्टी आम्ही घोषित केलेली आहे आणि त्यासोबत 3 दिवसाचा दुखवटा देखील जाहीर करण्यात आलेला आहे.
खरं म्हणजे अतिशय मनाला वेदना देणारी आणि मनाला चटका लावून जाणारी ही अतिशय दुर्दैवी घटना आज महाराष्ट्रात घडली आहे. खरं म्हणजे असं कुणाच्या स्वप्नातही वाटलं नसेल की अजितदादा एवढ्या लवकर आपल्यातून जातील. ही महाराष्ट्रासाठी अतिशय दुःखद आणि दुर्दैवी घटना अजितदादांच्या जाण्याने झालेली आहे. खरं म्हणजे अजितदादा गेले अनेक वर्ष या महाराष्ट्राच्या राजकारणात नेतृत्व करत होते आणि अतिशय परखड, स्पष्ट वक्तेपणा आणि प्रशासनावर असलेली त्यांची पकड आपण पाहिलेली आहे. प्रत्येक गोष्टीचा त्यांना बारीक अभ्यास करून बोलण्याची सवय होती आणि परखड, स्पष्ट वक्तेपणा, निर्भीड, रोखठोक बोलणारे असले तरी सुद्धा, चूक त्याला चूक म्हणणारे असले तरी सुद्धा अतिशय मनाने ते निर्मळ होते. याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. त्यांच्यासोबत मी मंत्रिमंडळात देखील काम केलं. मी मुख्यमंत्री असताना त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून देखील काम केलं आणि जेव्हा मुख्यमंत्री मी असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना किंबहुना इतरही योजना जेव्हा आम्ही सुरू केल्या तेव्हा आर्थिक जे काही घडी आहे किंवा आर्थिक तरतूद जी आहे ती अतिशय उत्कृष्टपणे, उत्तमपणे त्यांनी त्यावेळेस केली आणि त्याचा अनुभव मला आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बुधवारी सकाळी बारामती विमानतळावरती विमान लँडिंगवेळी विमान शेतात कोसळून अपघात झाला. या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. यानंतर महाराष्ट्र राज्यावरती शोककळा पसरली. त्यांच्या निधनानंतर मराठवाड्यातील सर्व पक्ष संघटनातील नेत्यांनी शोक संदेश देत आपापल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
दादांचं आज विमान अपघातामध्ये जे दुर्दैवी मृत्यू झाला, खरं तर ही बातमी आताही मनाला पटत नाही. सकाळी जेव्हा न्यूज सुरू झाली त्यावेळेला वाटलं की ते आता जखमी आहेत, दादा बरे होतील, दादामध्ये एवढी हिंमत आहे, ते कोणत्याही संकटाला समोर जाण्याची ताकद त्याच्यात आहे, दादा मला वाटतं तो बरे होतील, गंभीर आहे इथपर्यंत ठीक होतं. परंतु दादा गेल्याची जेव्हा बातमी कळाली त्या टायमाला एक मोठा धक्का मलाच नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, जनतेला बसलेला आहे. हा एक असा नेता होता की ज्या नेत्याकडे पाहताना किंवा त्यांच्याशी बोलताना, त्यांच्याशी वागताना एक आदरयुक्त भीती वाटायची. दादा आहेत, खऱ्या अर्थानं दादा हा शब्द त्यांच्यासाठी लागू होतो. राजकारणामध्ये अनेक संकट त्यांच्यावर आली, परंतु ते कधी डगमगले नाही, कधी त्याची चिंताही केली नाही त्यांनी. मला काय करायचं, मला काय निर्णय घ्यायचा, ते बेधडकपणे घेत होते. कालच शेवटची माझी त्यांची भेट झाली, काल कॅबिनेटला ते होते. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माझ्या शेजारी बसलेल्या दोन सहकाऱ्यांना मी बोललोय, अरे दादाची देहबोली आज काही बरी वाटत नाही, काय माहिती आज असा हा प्रसंग घडणार होता. कालचं दादाचं दर्शन आम्हाला झालं, ते थोडा चेहऱ्यावर त्यांचा हावभाव काही बरं वाटत नव्हता. कॅबिनेटमध्ये हसून खेळून बोलणारे अजित दादा किंवा एखाद्याची फिरकी घेणारे दादा काल शांतपणे बसलेले होते. एक दोन विषयाशी ते मध्ये थोडे बोलले. बाकी दादाचं काल कॅबिनेटमधलं अस्तित्व मला वाटतं काळाचा हा महिमा असेल किंवा काळाचं त्यांना जाणीव झाली असेल की आता काय उद्याचं काय, म्हणून ते जास्त न बोलता कॅबिनेट संपल्याबरोबर गेले.
अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. महाराष्ट्राचं एक खंबीर नेतृत्व, त्यांनी नेहमीच महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी प्रयत्न केला आणि आज त्यांचं अचानक अपघाती निधन होऊन या महाराष्ट्राला एक मोठा धक्का बसलेला आहे आणि त्यांची कमी ही कधीच पुरी होणार नाही. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळेजण काम करत होतो. काम करत असताना नेहमी कडक भूमिका असायची आणि निर्णय स्पष्ट असायचे. अशा या नेत्याला आज आमच्यातून जावं लागलं. अतिशय दुःखाची गोष्ट आहे की माझ्या सावे परिवारातर्फे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांना आदरांजली देतो.
सकाळी सकाळी महाराष्ट्राच्या मनाला सुन्न करणारी, महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाच्या हृदयाला हलवणारी एक दुर्दैवी घटनाला ऐकावं लागली, बघावं लागली. या राज्याचे सक्षम उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार साहेब यांचा बारामती येथे विमान दुर्घटनेत मृत्यू झाला. ही खरं तर विश्वास न बसणारी घटना आहे, कारण हा एक संघर्षशील नेतृत्व, कार्यकर्त्यावर प्रेम करणारं नेतृत्व, विकासाच्या परिवर्तनामध्ये सातत्यानं निर्णायक भूमिका, ठोस भूमिका घेणारं नेतृत्व. कालच मंत्रालयाच्या परिसरात मी त्यांची भेट घेतली होती. कॅबिनेट संपल्यानंतर त्यांना मी भेटलो आणि रत्नपूर, औरंगाबाद, संभाजीनगरच्या जिल्ह्यामधील रत्नपूर खुलताबाद येथे भव्य छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक बनवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना मी विनवणी केली होती. या अर्थसंकल्पनाच्या बाबतीत त्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि आज ही अशी घटना ऐकायला मिळते. त्यामुळे मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश महामंत्री या नात्याने आमदार संजय केनेकर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि जी महाराष्ट्रावर शोककळा आणि त्यांच्या कुटुंबावर जो मोठा आघात झाला त्यांना परमेश्वर खरं तर त्यातून बाहेर काढो ही भावना व्यक्त करतो. निश्चितपणे एका चांगल्या नेत्याला महाराष्ट्र पोरका झालेला आहे.
अशी वेळ येईल मला असं वाटलं नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
माझा देवच गेलेला आहे. त्यांनी मला मी राजकारणात नसताना मला राजकारणात आणलं, असा माझा देव आज गेलेला आहे. आयुष्यात अशी वेळ माझ्यावर येईल असं मला वाटलं नव्हतं. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
काय माझ्याकडे शब्द नाही आहे. खूप धक्कादायक बातमी आली. माझ्या मुलांनी मुंबईवरून फोन केला, सकाळी झोपेत होतो आणि त्यांनी सांगितलं की अजित दादा is no मोर. झोपेतून उठतो आणि अशा प्रकारची बातमी ऐकतो तर मला विश्वास बसला नाही. मी म्हटलं कोणाच्या बाबतीत बोलतो? तो अजित दादा. मी म्हटलं अजित पवार? तो बोले हा अजित पवार च्या प्लेन ऍक्सिडेंटमध्ये, दुर्घटनेमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. कोणाला विश्वास बसणार आहे? कोणालाही विश्वास बसू शकत नाही आहे. पण जेव्हा त्याची पुष्टी झाली तर आता आमच्याकडे काही शब्द राहिलेले नाही आहे. इतका उत्तम कार्यशील ऍडमिनिस्ट्रेटर मला असं वाटत नाही आहे की महाराष्ट्रामध्ये कोणी दुसरा असेल. अजित पवार साहेबांचं वैशिष्ट्य म्हणजे ते खूप एबल आणि एफिशियंट ऍडमिनिस्ट्रेटर होते आणि त्यांचे कट्टर विरोधक सुद्धा हे मान्य करतील. अंग्रेजीमध्ये आपण बोलतो ना वर्कहॉलिक, ज्या माणसाला फक्त काम करण्याची सवय होती, फक्त काम काम आणि काम. सर्वांना माहित आहे अजितदादा सकाळी 6 वाजेपासून ते रात्री उशिरापर्यंत ते फक्त काम करत राहायचं. आणि त्यांच्याकडे जे एक डिसिजन मेकिंग ॲबिलिटी, टोलवा टोलवी ते कधीही करायचं नाही. काम होणार असेल तर तुमच्या तोंडात ते सांगणार हो हा हे शक्य आहे, आणि नाही होणार असेल तर ते स्पष्टपणे हे बोलणारा माणूस होता की नाही हे काम शक्य नाही आहे, हे होणार नाही. आणि जेव्हा ते म्हटलं नाही होणार तर ते नाही होणार. तर अशा प्रकारचं एक एबल ऍडमिनिस्ट्रेटर, दुर्दैवी त्यांचा अशा प्रकारे मृत्यू होणे हे फक्त महाराष्ट्र नव्हे तर देशासाठी एक खूप धक्कादायकच बातमी आहे. पवार परिवारावर आता काय परिस्थिती असेल आम्ही समजू पण शकत नाही आहे. पण लाखो करोडो त्यांचे जे चाहते आहे त्यांच्यावर ही काय आज हे बातमी कळल्यानंतर काय त्यांचं रिॲक्शन असेल, आमची तर भावपूर्ण श्रद्धांजली.
अजितदादा गेल्यानं मला असं वाटतं संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा आहे. अजितदादांसोबत मी विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं.
आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच केलं. म्हणून तर त्या काळात त्यांच्यासोबत काम करण्याचा जो अनुभव आला तो आयुष्यभर लक्षात राहील असा अनुभव आहे. आणि नंतरही अजितदादा सत्तेत असतानाही विरोधी पक्षनेता म्हणून ज्या ज्या वेळेस त्यांच्याकडे वेगवेगळ्या कामानिमित्ताने गेलं, कधीही कोणताही आकस त्यांच्यावर टीका टिप्पणी करूनही न ठेवता जनतेचं काम अतिशय मनापासून करणारे अजितदादा, एक मोठं नुकसान संपूर्ण महाराष्ट्राचं झालं. एक नियोजनात पक्का असणारा माणूस, सुस्पष्ट बोलणारा माणूस, निर्भीडपणे बोलणारा माणूस. नाहीतर राजकारणामध्ये बरेच लोक गोड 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 आणि गोल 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 बोलत असतात. दादा गोड आणि गोल या भानगडीत न पडता स्पष्टपणे ज्या भूमिका त्या मांडत राहत आलेले, मला वाटतं असा नेता या महाराष्ट्राला यानंतर मिळणे नाही. मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान ॲक्सिडेंटमुळं जे दुर्दैवी निधन झालं, ह्या वृत्त कळाल्यानंतर मनाला अतिशय दुःख होतोय. माझ्या एकट्याच्या नाही, पुऱ्या राज्याच्या तमाम जनतेला तो दुःख आहे. अनेक वेळेस मी त्यांना सभागृहामध्ये काम करताना पाहिलं, मंत्रालयामध्ये काम करताना पाहिलं आणि गेल्या 30 वर्षापासून सातत्याने मी त्यांना बघतोय. काही एक संवेदनशील, कर्तृत्ववान, समाजासाठी समर्पित केलेला पूर्ण त्यांचा आयुष्य, हे सर्व कार्य विचारात घेता समाजप्रती असलेला त्यांची बांधिलकी, सुदैवाने माझा आणि त्यांचा अनेक वेळेस संबंध आला, संपर्क आला, परंतु अशा या कठीण प्रसंगीमध्ये त्यांच्या कुटुंबियावर हा जो घात झाला, हा जो अपघात झाला, त्यामुळे त्यांची ईश्वर अल्लाह भगवान अजितदादांच्या पवार यांच्या मी माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, माझ्या सिल्लोड सोयगाव तालुक्याचा आमदार या नात्याने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि ईश्वर अल्लाह भगवानला विनंती करेल का त्यांच्या परिवाराला हे जे दुःख झालं ते दुःख पेलण्याची शक्ती देव. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.